महिना मोठ्या शुभसंकेताचा, सोबत थोडा संघर्ष व खर्चाचा. जीवनात जिवंत व्यक्तीला खाली खेचण्यासाठी आणि मृत व्यक्तीला वर उचलण्यासाठी लोक कमालीची एकता दाखवतात. म्हणून अशा लोकांपासून नेहमीच सावध राहायला हवं. ही बाब धनु राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला 2024 या इंग्रजी नववर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपण जानेवारी 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण धनु राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. धनु राशीचे स्वामी गुरुदेव पंचम या क्रिएटिव्हिटीच्या स्थानात विराजमान आहेत. विशेष बाब म्हणजे भाग्येश आणि पंचमेश दोघं तुमच्या राशीत विराजमान आहेत. थोडक्यात दोन्ही त्रिकोणाचे स्वामी राशीत आल्यामुळे आणि राशी स्वामी त्रिकोणात गेल्यामुळे परिवर्तन योग निर्माण झालेला आहे, जो अत्यंत शुभ व सुंदर असा राजयोग मानला जातो. त्यामुळे या काळात तुमचं व्यक्तिमत्व प्रबळ, सकारात्मक, धडाडी देणारं, कर्तृत्व करणारं आहे. म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता धनु राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या तृतीय स्थानात विराजमान आहेत, ज्यामुळे धनेश धनाच्या धनस्थानात ही स्थिती निर्माण झालेली आहे. भावात भावम नियमानुसार जी अत्यंत शुभ मानल्या जाते, शनिदेव तिथे आपल्या मूळ त्रिकोण राशीत आहेत, ज्यामुळे धनप्राप्तीचे योग निर्माण होणं, कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं यासारखे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. सोबतच तुमची वाणी प्रगल्भ होणार आहे, तुमच्या बोलण्यात बुद्धिमत्ता जाणवेल, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता धनु राशीसाठी पुन्हा एकदा शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे ते परिश्रम स्थानातच विराजमान आहेत. पत्रिकेतील तृतीय स्थान असल्यामुळे ते शनिदेवांना विशेषत्वाने मानवतं. तिथून त्यांची दृष्टी तुमच्या पंचम स्थानावर, भाग्यस्थानावर, व्ययस्थानावर पडत आहे. त्यामुळे या काळात शनिदेव तुम्हाला अनेक दृष्टीने सकारात्मक फळं देतील. अर्थात अडथळे, अडचणी आणि विलंब हा त्यांचा स्थायी भाव असला तरी ते आता तुमच्या राशीसाठी सकारात्मक झालेले आहे, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यायला हवा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता तुमच्या चतुर्थ स्थानात राहू ग्रह विराजमान आहे. त्यामुळे अर्थातच वास्तू आणि वाहनाचे शुभयोग तुमच्यासाठी नाहीत, म्हणून त्या दृष्टीने तुम्ही कोणत्याही प्रकारची घाई करू नये. अशा स्थितीमध्ये घरातील सुखशांती देखील हरवते, कारण राहू हा अतिरिक्त अटॅचमेंट आणि अतिरिक्त स्वप्न देतो, ज्यामुळे मलाच हे हवे अशी भावना घरातील प्रत्येक व्यक्तीमध्ये निर्माण होते. त्यातून विसंवाद देखील निर्माण होतात. म्हणून त्या दृष्टीने तुम्ही योग्य काळजी घ्या. घरातील सुखशांती टिकवून ठेवण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना अत्यंत लाभदायक म्हणता येईल. विशेषतः मॅनेजमेंट व टेक्निकल क्षेत्रातील विद्यार्थ्यांना या काळात खूप मोठं यश प्राप्त होईल. फार्मसी क्षेत्रातील विद्यार्थी देखील या काळात विशेष यश मिळवतील. शिक्षणासाठी तुम्ही खर्च करणार आहात. इष्टदेव तुम्हाला सहकार्य करणार आहेत. सोबतच विवाह इच्छुक वधूवरांचे विवाह जुळून येण्याचे योग देखील या काळात निर्माण होत आहेत. या महिन्याच्या 7 तारखेनंतर अचानकपणे तुमच्या आयुष्यात मित्र किंवा मैत्रीण येऊ शकते, ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना अत्यंत सकारात्मक म्हणता येईल. या काळात तुमचं आरोग्य उत्तम राहणार आहे. स्पर्धांमध्ये तुम्ही विजय मिळवणार आहात. हितशत्रूंना माघारी फिरवणार आहात. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते सहज प्राप्त होईल. मात्र अत्यंत आवश्यकता असेल तरच कर्जाचा विचार करावा, अन्यथा त्या मार्गापासून लांब राहिलेलं केव्हाही योग्य असतं. थोडक्यात अनेक दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी सकारात्मक राहील, त्याचा तुम्ही पूर्ण लाभ घ्या.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी या महिन्यातील पहिला पंधरवाडा हा संघर्षाचा, खर्चाचा, मानसिक तणावाचा, प्रवासाचा राहणार आहे. तर दुसरा पंधरवाडा मात्र प्रगतीचा, नवीन संधी देणारा राहणार आहे. म्हणजे नोकरी आणि व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर तुम्हाला महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात संघर्षाचा सामना करावा लागणार आहे आणि दुसऱ्या पंधरवाड्यात तुम्हाला प्रगतीच्या संधी प्राप्त होणार आहेत. ही बाब आधीच लक्षात घेऊन तुम्ही पहिल्या पंधरवाड्यात कोणतीही जोखीम घेणं टाळावं. दुसऱ्या पंधरवाड्यात मिळणाऱ्या संधीचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण होणार आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास राशीस्वामी पंचमात असणं, भाग्येश राशीत असणं, राशीस्वामी आणि पंचमेश यांच्यात परिवर्तन योग घडून येणं असे अनेक अत्यंत सुंदर शुभयोग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. याशिवाय तुमच्या पत्रिकेतील धर्मत्रिकोण अत्यंत प्रबळ झालेला आहे. विशेष बाब म्हणजे शनिदेव तृतीय या उपचय स्थानात विराजमान असून त्यांची दृष्टी भाग्यस्थानावर आहे. थोडक्यात सर्वार्थाने सकारात्मक ग्रहस्थिती असं आपण या ग्रहस्थितीचं वर्णन करू शकतो. तिचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहे, म्हणून तुम्ही या काळाचा सदुपयोग करावा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता धनुराशीचे कर्म अधिपती व्ययस्थानात विराजमान आहेत. त्यामुळे या काळात एकतर तुम्ही सातत्याने प्रवास कराल, तुमचा व्यवसाय हॉस्पिटलशी संबंधित असेल, कारागृहाशी संबंधित असेल, परदेशाशी संबंधित असेल तर या काळात तुम्हाला बऱ्यापैकी यश प्राप्त होईल. सोबतच अनेक प्रकारचा खर्च आणि कर्मात अडथळे हा विभाग देखील समोर येताना दिसत आहे. म्हणून त्या दृष्टीने तुम्ही योग्य ती काळजी घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता धनु राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती अत्यंत महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. शुक्रदेव हे लाभ मिळवून देणारे ग्रह असल्यामुळे धनु जातकांना अनेक वेळा अनेक पद्धतीने धनलाभ होत असतो. आता शुक्रदेव लाभेश असून गोचरने ते व्ययस्थानात विराजमान आहेत, त्यामुळे लाभशच तुम्हाला खर्च करण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. म्हणून त्या दृष्टीने तुम्ही योग्य ती काळजी घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. व्यय व परदेश गमन या दृष्टीने विचार केला असता धनु राशीचे व्यय अधिपती राशीत विराजमान आहे, त्यामुळे काही खर्च, अनपेक्षित खर्च तुम्हाला या महिन्यात लागू राहतील. त्या खर्चामध्ये तुम्हाला मित्रांकडून सहकार्य प्राप्त होईल. कठीण परिस्थितीत मित्र तुम्हाला सहकार्य करतील आणि त्यानंतर तुमची सातत्याने प्रगती होत राहील. ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यावी. तशी मानसिकता आधीच तयार करून घ्यावी असाही सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात धनु जातकांसाठी 11, 20 आणि 29 हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये तुम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तर 9, 17 आणि 27 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहेत, त्यामुळे संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल. म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जानेवारी महिन्यातील उपायांचा विचार केला असता धनु जातकांसाठी एक विशेष उपाय सुचवण्यात येत आहे. तुम्ही दर गुरुवारी गुरु बृहस्पतीच्या फोटोसमोर गुरूंच्या मंत्राचा जाप करावा. पूजनांमध्ये पिवळे चंदन, पिवळ्या अक्षता, पिवळ्या रंगाची फुलं आणि भोगमध्ये पिवळ्या गोष्टी अर्पण कराव्यात. या उपायाचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जानेवारी 2024 हा महिना कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.